नमस्कार, प्रणाम, जय महाराष्ट्र. मी आदरणीय शिंदे साहेबांचं, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मी धन्यवाद देतो, तसेच शुभेच्छा प्रदान करतो. आजच्या या दिवशी मी या पक्षात प्रवेश करणे ही मला असं वाटतं की देवापासून मिळालेलीच कृपा आहे व प्रेरणा आहे. मी 2004 ते 9 सुरुवातीला पॉलिटिक्समध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही, परंतु 10 पासून 24 या 14 वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज्य जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलो आहे. व आईपाई ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळे दिलेले कृपा त्याला मी इमानदारीनं मी कसं पार पाडेल अशी आईपाई प्रार्थना करतो. विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद्भद्रं तन्नासव त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्. काल हर दुःख हर दारिद्र्य हर कष्ट हर रोग हर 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 महादेव. गेले 14-15 वर्ष मी हे दोन जे आईपासून मला मिळालेले हे जे मंत्र आहेत तेच म्हणून मी माझे कामं करत होते, कारण मी फिल्म लाईन व पॉलिटिक्स यापासून लांब झालो होतो. मला असं वाटतं की आपली जी कृपा झाली आहे, मी धन्यवाद तर देतोच, परंतु आपल्या वतीनं मला मिळालेली ही जिम्मेदारी किंवा काम ही वफादारी व इमानदारीने मी वाजवेल व आर्ट अँड कल्चर हा जो सब्जेक्ट आहे, मी सेवा प्रदान करेन. मी स्वतःला धन्य समजेल जर का तुम्ही ती जिम्मेदारी मला दिली आर्ट अँड कल्चरची. कारण वर्षानुवर्ष विरारपासून मी बाहेर पडलो आणि आज अख्ख्या जगात नाव झाले जे, तर लोकांना पण असं वाटलं पाहिजे, कारण की महाराष्ट्राची ही जी भूमी आहे ही चंद्रकृपेची ही अशी एक स्थान भूमी आहे जिथं हे जगात झगमगणारे सगळे जे सितारे आहेत ते त्याला जन्म देणारे हे स्थान जे आहे संतांची भूमी आहे. आणि आपल्या देशात चित्रपट असो किंवा चित्रकूट असो, जे काही आहे ते आर्ट अँड कल्चर ला कसं काय ते सरस्वतीच्या कृपेनं अख्ख्या जगात जे आहे आज हे आहे. आणि त्यात मला असं वाटतं की फार वर्षापूर्वी मी हे लांबवत तर नाही ना?
नाही नाही नाही, अरे बाबा, बिलकुल त्यांना पाहिजे ते, तुम्ही जेवढं बोलाल ते.